नमस्कार, मी रेश्मा शिंदे पुन्हा एकदा आपल्यासमोर एक महत्त्वाची माहिती किंवा जी तुम्हाला माहिती आहे मी पुन्हा एकदा सांगते आहे, परंतु तुम्हाला तुमच्या अधिकाराची जाणीव तुम्ही करून घेत नाही किंवा मुद्दामून हेतुपुरस्पर आपल्या अधिकारांपासून दूर राहताय. संविधान संविधान ओरडता, पण संविधानामध्ये दिलेला तुमचा अधिकाराचा तुम्ही वापर करू शकत नाही, हे चुकीचं आहे. डी जे डी जेचा होत असलेला अतिशय भयानक परिणाम आपल्या शरीरावर होत असताना सर्रासपणे कॉम्पिटिशन आणि फॅशन म्हणून डी जेचा वापर आजकाल सगळेच जण करतायत. लग्न करताय, लग्नामध्ये डी जे वाजवताय, ठीक आहे, तुम्ही म्हणजे एक मंगल कार्यालय बुक केले तिथे तुम्ही डी जे वाजवा, काही हरकत नाही. परंतु जर शासन डी जे पूर्णपणे बंद करू शकत नसेल तर त्यावर काही निर्बंध लादणे गरजेचे आहे. म्हणजे गल्लीबोळ्यामध्ये, कॉलनीमध्ये डी जेचे डी जे वाजवला जातो आणि त्या डी जेमुळे होणारा कॉलनीतल्या लोकांवर परिणाम, लोकांवर होणारा त्याचा दुष्परिणाम आणि लोकांना होणारा त्याचा अतिशय भयानक त्रास, याच्यावर कुठं ना का काही ना काही कारवाई केली जायला जायला पाहिजे आणि ॲक्शन घेतली जायला हवी आहे. कारण कॉलनीमध्ये वयस्कर लोकं राहतात, कॉलनीमध्ये लहान मुलं राहतात आणि काही काही लोकांना बी पी शुगरचा त्रास असल्यामुळे हार्टबीट वाढतात, मेंदूवर परिणाम होतात आणि भरपूर गोष्टीवर त्यांचा वाईट परिणाम होतो. त्याच्यामुळं डी जे वाजवताना तुमच्या क्षणिक आनंदासाठी किंवा तुमच्या आलेल्या पाहुण्यांच्या आनंदासाठी तुम्ही डी जे वाजवता, मात्र आजूबाजूच्या शेजाऱ्यांचा पण थोडासा विचार करा. तुम्ही लग्न करताय, शेजार शेजार धर्म म्हणून ते पण तुम्हाला अलाउड करतायत, पण एक तास दोन तास ठीक झालं ना हो. दहा नंतर डी जे कोणी वाजवू नये किंवा आपल्या शेजाऱ्यांना, आपल्या लोकांना कृपा करून तुम्ही त्रास देऊ नये, कारण वेळ प्रसंगी हे शेजारी तुम्हाला कामी पडणार आहेत. आता कालचाच एक प्रकार क झाला, आमच्याच कॉलनीमध्ये लग्न होतं. लग्न असल्यामुळे ते नवरदेवाची कदाचित इच्छा नव्हती, पण कसं पाहुण्यांनी फोर्स केला. आज आजकाल डी जे पण सोपं नाही आहे, खूप भयानक पैसे द्यायला लागतात डी जेला आणि तो कर्कश आवाज बिचारा त्यांनी पाहुण्यांच्या आग्रहास्तव ठेवला, परंतु ते कॉलनीतल्या लोकांना भयानक त्रास होत होता. पण पुढे येणार कोण? कोण लीडर लीडर स्वतः बनत नाहीत, लीडर कोणतरी दुसरा हवा असतो. त्याच्यामुळं मला सगळेजण म्हणत होते तुम्ही बोलू शकता, तुम्ही करू शकता, कारण छत्रपती शिवाजी महाराज जन्मावे शेजाऱ्याच्या घरी, बाबासाहेब आंबेडकर जन्मावे शेजाऱ्यांच्या घरी. हे कसं आजकालचं हे झालेलं आहे, कोणी समोर येत नाही, त्रास होत असेल तर सहन करतात. तर तुम्हाला होणाऱ्या त्रासाचा तुम्ही पुढं येऊन विरोध करा, हेच माझं म्हणणं आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आणि कसं आहे, प्रेमाने समजून सांगा, शेजार धर्म आपण पाळतोय, आपण शेजाराचे किंमत करतोय, त्यांनी आपली किंमत करायला पाहिजे. मी प्रेमाने सांगितलं, त्यांनी ऐकलं, डी जे बंद केला. मात्र जर असं दुसरीकडे कुठं होत असेल आणि तुम्ही सांगितल्यानंतरही तो डी जे बंद करत नसेल तर मात्र एकशे बारावर कंप्लेंट करा. तुमच्या प्रत्येक प्रॉब्लेमचं सॉल्युशन मागे पण मी सांगितलेलं आहे, एकशे बारा आहे, एकशे बारावर कॉल करा, लागलीच ताबडतोब तिथं पोलीस येतील आणि त्याच्यावर ॲक्शन केली जाईल. कारण डी जे हा कर्कश कुठेही वाजवणे दहाच्या नंतर कायद्याने गुन्हा आहे. धन्यवाद.